रिसोड तालुक्यात झेंडू शेतीचं अतिवृष्टीमुळे होत्याचं नव्हतं झालं आहे. झेंडू फुलांना दसरा आणि दिवाळीला मोठ्या शहरात प्रचंड मागणी असते. मात्र या वर्षी या झेंडूच्या शेतीमधून शेतकऱ्यांच्या हाती काही लागणार नाही अशी परिस्थिती निर्माण आहे. ऐन दसऱ्याच्या मुहूर्तावर झेंडू फुले निघणार नसल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. आम्ही पारंपरिक पिकाला फाटा देऊन झेंडूची शेती केली, मात्र सततच्या पावसानं आमच्या झेंडूच्या शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. या झेंडू शेतीवर केलेला उत्पादन खर्चही वसूल होणार नाही. यासाठी राज्य सरकारनं आमच्या झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्याने केली आहे.
मी संतोष ढोकणे. आम्ही झेंडूची शेती करतो. यावर्षी पावसाळ्यामुळे भरपूर पाऊस झाल्यामुळे आमचं 100% झेंडूचं नुकसान झालेलं आहे. आता या नुकसानीचा जबाबदार कोण? आता आमच्याकडं रब्बी पीक पेरणीसाठी कोणतंच साधन राहिलेलं नाही, तरी सरकारनं 100% भरीव मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे.
पारंपरिक पिकाला आम्ही फाटा देत आम्ही नवीन या झेंडूच्या शेतीच्या मागं लागलो आणि या झेंडूची शेती करताना आम्हाला याच्यात काहीतरी फायदा होण्याकरिता आम्ही हे नवीन एक पीक आम्ही अंमलात आणलं. या अंमलात आणून या पिकामध्ये आम्हाला काहीही फायदा तर नाही, पण अधिकचा तोटा, सततच्या पावसामुळे होणारं नुकसान, हे आमची बाग पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. याच्यापासून आम्हाला या दसऱ्याला कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये येणार होते, पण आता हे पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्यामुळे आम्हाला याच्यापासून एकही रुपयाचा फायदा झालेला नाही. तरी आम्हाला या शासनाकडून काहीतरी म्हणजे भरीव मदत तरी आम्हाला मिळायला पाहिजेत, अशी आम्ही शासनाकडे मदत विनंती करतो.